माझं नाव शिवाजीराव विठ्ठल चौगले, प्रभाग क्रमांक 7 मधून मी उभा आहे. यावेळची परिस्थिती बघितली तर गेल्या 5 वर्षामध्ये जवळजवळ मुरगुडमध्ये आम्ही संजयदादा मंडलिक आणि वीरेंद्र भैया मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 70 कोटीची कामं, विकास कामं मुरगुडच्या विकासासाठी केलेली आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आजसुद्धा आम्ही मुरगुडच्या नागरिकांच्या समोर जात आहोत. जात असताना आमचं व्हिजन आहे की मुरगुड हे एक सुंदर मुरगुड आणि नागरिकांचं जीवन सुखाचं समृद्धीचं कसं होईल, आरोग्यदायी कसं होईल या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. या दृष्टीनं पहिल्यांदा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, कारण जे आज पिण्याच्या पाण्याची नवीन स्कीम झाली आमच्या काळात ती 15 वर्षापूर्वी झालेली होती आणि त्यावेळची लोकसंख्या आणि त्यावेळची पाण्याची कनेक्शन बघितले आणि आजची कनेक्शन बघितली, ह्यात जमीन आसमानचा फरक आहे आणि त्यामुळं थोडंसं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यावरसुद्धा आपण सोल्युशन या वरच्या भागामध्ये 5 लाख लिटर ची टाकी केली तर तोसुद्धा 24 तास मुरगुडच्या लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होईल या दृष्टीनं आमचा पहिला प्रयत्न राहील. दुसरा, आरोग्याच्या दृष्टीनं म्हटलं तर मुरगुडचा सांडपाणी प्रकल्पाचा मोठा एक प्रश्न आहे. त्या दृष्टीनं संजयदादा मंडलिकांच्या प्रयत्नानं जवळजवळ 3.25 कोटी रुपये आपल्याला मंजूर झाले आहेत आणि त्या अनुषंगानं दत्त मंदिर आणि इकडं बाजारपेठेमध्ये घाट या ठिकाणी 2 आपले STP plant होतात आणि त्या STP प्लॅन्टमध्ये जाणारं सांडपाणी हे एवढं शुद्ध होईल की पुन्हा ते नदीमध्ये सोडून लोकांच्या आरोग्याला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही, अशा प्रकारचा प्लॅन्ट उभा आज मंजूर झाला आहे. गुजरातच्या एका माणसाला ते टेंडर मिळालं आहे, त्याच्या प्रमा मिळाला आहे, त्यामुळं तोही प्रश्न आज निकालात निघालेला आहे. तिसरा प्रश्न असा आहे की मुरगुडचं ST stand, कारण मुरगुड हे गाव जवळ आसपासच्या 45 खेड्यांना जोडलेलं आहे आणि त्यामुळं त्यांना प्रवासाच्या दृष्टीनं, सोयीच्या दृष्टीनं आपलं ST stand सुखकर आणि सोयीचं व्हावं, ज्या ठिकाणी सगळ्या सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात अशा दृष्टीनं आपण त्यांचा प्रस्ताव आज आमचा मंत्रालयामध्ये आहे. मुरगुड हे गाव 45 खेड्यामध्ये जोडलेलं असल्यामुळे या ठिकाणचा बाजार जनावरांचा हा अतिशय मोठा असायचा. आज थोडीशी उतरता कळायला लागलेली आहे. तो पूर्ववत होण्याच्या दृष्टीनं आज आपण मुरगुडचं तो जनावरांचा बाजार अद्ययावत, जसा की या व्यापारी लोकांना सांगोल्याचा बाजार बघितल्यानंतर कसं समाधान वाटतं आहे, त्या धर्तीवर आपला सांगोल्याचा जनावरांचा बाजार हा मुरगुडमध्ये त्याची प्रतिकृती करण्याचा आमचा मनोदय आहे. निश्चितपणानं आम्ही तो 100% पूर्णत्वास आणू. दुसरी गोष्ट अशी आहे की मुरगुडला स्मशानभूमी ही एकच आहे आणि मग बाजारपेठेतल्या लोकांना खाली जायचं म्हटलं तर फार अवघड होतं आहे. त्या दृष्टीनं त्या घाट कुर्णेच्या घाटाला एक स्मशानभूमी आणि मुरगुडच्या खाली दत्त मंदिराची स्मशानभूमी ही अद्ययावत व्हावी या दृष्टीनं आज जवळजवळ आपण 20 लाख त्याच्यावर धरलेले आहेत, त्यातले 10 लाख रुपये मंजूर झालेत. त्या ठिकाणी आपण पाण्याची सोय म्हणजे बोरिंग मारून तिथं चाव्या रक्षाकुंड, तिथल्या दोन खोल्या अद्ययावत, हे सगळं करण्याचा आमचा मनोदय आहे, तेही पूर्णत्वास नेऊ. याचबरोबर मुरगुड हे गाव सगळ्या खेड्यांना जोडलेलं असल्यामुळं आरोग्याचा प्रश्न मोठा आहे आणि त्या दृष्टीनं मुरगुडमधलं ग्रामीण रुग्णालय हे संजयदादा मंडलिकांच्या प्रयत्नातून 25 खाटाऐवजी 50 खाटाचं आपण मंजूर करून आणलेलं आहे. त्याचं नुकतंच आता इमारतीचा प्लॅन आणि एस्टिमेट पूर्ण झालेला आहे. पालकमंत्री आमचेच आहेत आणि त्यामुळं आज 35 ते 40 कोटी रुपये इमारत बांधण्यासाठी आपल्याला लवकरच मंजूर होतील. तोही बांधकाम लवकरात लवकर सुरू होईल. या अशा अनेक सोयी मुरगुडच्या नागरिकांच्या आरोग्याच्या आणि सुखमय जीवन होण्याच्या दृष्टीनं करण्याचा आमचा मनोदय आहे आणि या सगळ्या याला आमच्या मुरगुडकरांचा भरघोस पाठिंबा आहे. त्यामुळं आमचं पॅनेल 20-21-0 या पद्धतीनं निश्चित निवडून येईल असं मला खात्री आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.